नमस्कार, नर्मदे हर. आपण आत्ता बडवानीच्या रस्त्यावरून चाललो आहे आणि मला भेटल्या आहेत शोभना दाते मैया. नर्मदे हर.
नर्मदे.
या मुंबईवरून परिक्रमेसाठी निघाल्यात मैयाला घेऊन सोबत एकट्या. आणि सदुसष्ट वय म्हणजे सदुसष्ट वय यांचं, सदुसष्टाव्या वर्षी त्या इतक्या धाडसाने परिक्रमा करताना त्यांचं हे ओझं बघा. मी त्यांना म्हटलं की थोडीशी सेवा म्हणून मला थोडंसं म्हटलं हे समोर म्हटलं तुम्हाला इथपर्यंत मी ते सामान जातो, तेवढीच आपली सेवा. तुम्ही काय सांगू इच्छा ज्यांना परिक्रमा करायची इच्छा आहे अशा महिलांना?
न घाबरता निघा, तिने बोलवलं असेल तर नक्कीच आणि लगेच निघा.
हो ना. बघा, सदुसष्ट वर्षी जर त्या एकट्याने एवढं सगळं सामान घेऊन आणि सहज आनंदाने, अतिशय आनंदाने झाली परिक्रमा. बघा, कुठेही त्यांना काय त्रास दुःख काही नाही. परिक्रमा खूप सुखाची आहे, फक्त करायची आतून जर इच्छा असेल चांगली तर खूप मजा येते.
खरंय.
नर्मदाष्टक मंडळामध्ये पण आमची मागे भेट झाली होती, बरोबर, मुंबईला. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता आपण इथे कौलं भरतोय या ठिकाणी. तर त्यांना अशी खूप इच्छा होती की कौलांसाठी काहीतरी मदत द्यावी, तर ती पण इच्छा त्यांची पूर्ण आली. समोरच कौलं आलाय, म्हटलं थेट कौलालाच द्या मदत. नर्मदे हर.